परिचय फार देत नाही. फार अगदी धीरगंभीर वातावरण झालंय. मी पण गंभीरच सादर करणार होते, पण म्हटलं नको म्हणून. स्वलिखित कविता आहे. कवितेचं नाव आहे नवरा. कुटुंब समाजाचा पाया, नवरा बायको लागतात. कवितेचं नाव आहे नवरा. नवरा म्हणे उशीखालचा साप असतो. नवरा म्हणे उशीखालचा साप असतो. कितीही हुशार असली बायको तरी हा तिचा बाप असतो. कितीही हुशार असली बायको तरी हा तिचा बाप असतो. पुरुष मंडळींचे चेहरे खुलले जरा. कविता पूर्ण ऐका. नवऱ्याला सासरी माहेरी दोन्हीकडे मान. नवऱ्याला सासरी माहेरी दोन्हीकडे मान. बायकोची मात्र नेहमीच होते ओढाताण. बायकोची मात्र नेहमीच होते ओढाताण. कुठेही गेली तरी तिच्या हाती जबाबदारीचा बाण असतो. नवरा म्हणे उशीखालचा साप असतो. नवरा म्हणेल तीच पूर्व दिशा. नवरा म्हणेल तीच पूर्व दिशा. नाहीतर टेन्शन आलं की हा करतो नशा. टेन्शन आलं की हा करतो नशा. साऱ्या कामाचा हीच पाडते फडशा. साऱ्या कामाचा हीच पाडते फडशा. तरी हिचा मालक हाच असतो. नवरा म्हणे उशीखालचा साप असतो. नवरा क बायको बशी, नवरा क बायको बशी, अशा जोड्या असतात आपल्याकडे विसंगत. नवरा गादी, बायको उशी. एखादी आरामात आरामात छान काम करते किंवा नवराच काम करतो, बायको, अशा विसंगत जोड्या असतात. पण यांची जोडी नेहमी लक्ष्मी आणि नारायण जशी. यांची जोडी नेहमी लक्ष्मी आणि नारायण जशी. स्वयंपाकात मात्र बायको वरण, सगळे मसाले घातले. स्वयंपाकात मात्र बायको वरण, नवरा नेहमी पांढरा भात असतो. नवरा म्हणे उशीखालचा साप असतो. काहीही असलं तरी ही संसार रथाची चाकं. काहीही असलं तरी ही संसार रथाची चाकं. एक थांबलं की दुसरं पडतं एकटं. जन्मांतरीचं हे नातं, या नात्यात मोहमायेचा पाश असतो. नवरा म्हणे उशीखालचा साप असतो. तिच्याशिवाय तो अधुरा, त्याच्याशिवाय ती. तिच्याशिवाय तो अधुरा, त्याच्याशिवाय ती. निसर्गाची आहे ही सारी राजनीती. निसर्गाची आहे ही सारी राजनीती. नर आणि मादी, नर आणि मादी एवढा आणि एवढाच निसर्गात भेद असतो.
नवरा
नवरा म्हणे उशीखालचा साप असतो. या नात्यामुळे संसार होत असतो. या नात्यामुळे संसार होत असतो. कुटुंब व्यवस्थेचा समतोल राहत असतो. कुटुंब व्यवस्थेचा समतोल राहत असतो. म्हणूनच नवरा साप नसून बायकोला साथ देणारा बाप भासतो. बायकोला साथ देणारा बाप भासतो. धन्यवाद.